करायचं काय?
आणि डोकं वर पाय.
डीपीचा रस्ता, डीपीचा रस्ता
कॅन्सल झालाच पाहिजे.
त्याच्यामध्ये माझे लहान मुलं आहे, 4 वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये, ते कोरोनामध्ये गेले. तर आता लहान मुलं आहे माझं 13 वर्षाचा मुलगा आहे, त्याला आतापासून झोप नाहीये. तर आता आम्ही काय करायचं? मला हा डीपी प्लॅन नको आहे, माझं घर मला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, मला डीपी प्लॅन नाही पाहिजे, नाही पाहिजे.
पुणे महानगरपालिकेच्या नव्याने समाविष्ट केलेल्या 9 गावांमध्ये विकास आराखडा डीपी तयार करण्याच्या प्रक्रियेला वेग आला असताना सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झालाय. Maharashtra Regional Town Planning Act 1966च्या कलम 26(1) नुसार मनपा प्रशासनाकडून तयार होणाऱ्या या डीपीमध्ये शेतकऱ्यांच्या शेती जमिनींवर मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची आरक्षणे टाकल्याचा आरोप क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल नाना यशवंत तुपे यांनी केलाय. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये शासनाच्या मालकीच्या मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध आहेत. या जमिनींमध्ये गायरान, पाटबंधारे विभाग, वन विभाग, देवस्थानी नाम, अमेनिटी स्पेस आणि इतर शासकीय जमिनींचा समावेश आहे. या सर्व जमिनींवर सध्या कोणतेही उत्पन्न होत नाही, तसेच शासनालाही कोणताही महसूल मिळत नाही. शेतकऱ्यांच्या मते या शासकीय जमिनींवरच आरक्षण टाकल्यास शासनाला मोठा फायदा होईल, कारण शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीवर आरक्षण टाकल्यास अधिग्रहणासाठी कोट्यवधींचा मोबदला द्यावा लागतो. इतर शासकीय जमिनींवर असे आरक्षण टाकल्यास शासनाची आर्थिक बचत होईल आणि भूमाफियांना या जमिनी गिळंकृत टाकण्यासही अटकाव होईल. तुपे म्हणाले, पुणे महानगरपालिकेने नव्याने समाविष्ट केलेल्या 9 गावातील सर्वसामान्य शेतकरी हे या शहराचे खरे अन्नदाते आहेत. त्यांच्या जमिनीवर कोणत्याही प्रकारचं आरक्षण टाकलं गेलं तर हे शेतकरी भूमिहीन होतील. त्यामुळे शासन आणि मनपा प्रशासनाने निर्णय घेताना शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करावा. त्यांनी पुढे असा इशारा दिला आहे की जर शेतकऱ्यांच्या शेती जमिनीवर आरक्षण टाकले गेले तर क्रांती शेतकरी संघटना तीव्र आंदोलन उभारेल. आम्ही हे प्रकरण शासन, पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेऊ. शेतकरी वर्गाच्या वतीने दिलेल्या या निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की आरक्षणे फक्त शासकीय जमिनींवरच टाकावीत, शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या जमिनींना वाचवावे. आरक्षणापूर्वी ग्रामपातळीवर सार्वजनिक सुनावणी आणि चर्चा आयोजित करावी. सध्या या 9 गावांमध्ये शेतकऱ्यांकडे असलेले क्षेत्र हे कुटुंबांच्या संख्येच्या तुलनेत अतिशय मर्यादित असून त्यावर शेती करूनच अनेक कुटुंबे उपजीविका करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनींवर आरक्षण टाकल्यास त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे. आम्ही शहर विकासाला विरोधी नाही, पण विकासाच्या नावाखाली आमचे आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये. शासनाने आमचं ऐकावं, अन्यथा रस्त्यावर उतरू, नवे डीपीमध्ये टाकलेले आरक्षण रद्द करावे यासाठी 9 गावांमधील बाधित नागरिकांनी नवीन प्रशासकीय इमारत कार्यालयात हरकती घेतल्या आहेत. लोहगाव, शिवणे, केशवनगर, 17.5 नळी, लोहगाव या परिसरातील अमोल नाना तुपे, सुरेश रणसिंग, नकुल रॉय, गणेश चोपडे, निखिल बिराजदार, शशिकांत हिरे, सचिन वीर, युवराज आबा वाडेकर, दादा उताडे, स्वाती सोनवणे, स्वीटी बाबळे, सागर बडेकर, परेश गवळी यांनी लेखी हरकती घेतल्या आहेत.
मंजूर झालेलं आम्हाला आता 8 दिवसापूर्वी कळालं. त्यानंतर आम्ही आता हरकती घ्यायला आलो होतो. आम्हाला असं समजलं की 9 गावांचा डीपी आहे आणि या 9 गावांमध्ये लोकांच्या घरांवरती व शेती जागांवरती आरक्षण टाकण्यात आलेले आहे नव्या डीपी मध्ये. तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाला अनेक जागी इरिगेशनच्या जागा आहेत, तशाच देवस्थानच्या जागा आहेत, भरपूर सरकारी जागा आहेत. या सरकारी जागेचा जर प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी जागा उपलब्ध आहेत, त्याच्यावरती आरक्षण त्यांनी टाकावं, जेणेकरून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही. तसेच लोकांची जी आता घरं जातात त्या घरांचा बी विचार करावा आणि हा जो डीपी पडलेला आहे याचा पुनर्विचार करावा. अम्युनिटीजमध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत, तिथं सुद्धा आरक्षण ते टाकू शकतात. कारण आता जर सध्या पाहिलं सरकारी जागा, जर आता तुम्ही पाहिलं सरकारी जागेवरती भूमाफियांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं आहे, तिथं शासन कोणतंही लक्ष देत नाही व त्यांना कुठलाही तिथनं शासनाला महसूल येत नाही. असं असताना शासन फक्त गोरगरिबांवरती अन्याय करत आहे. त्यामुळे आम्ही क्रांती शेतकरी संघटनेच्या तर्फे मी अमोल नाना तुपे आंदोलनाचा इथे इशारा देतो. येत्या काही काळामध्ये आम्ही मोठ्या
माझं नाव स्वाती सोनवणे. मी काळभोर वस्तीमध्ये सोपाननगर ए मध्ये असते. माझं 2.5 गुंठ्याचं घर आहे, जागा आहे, ते सगळं जात आहे माझं डीपी प्लॅनमुळे. त्याच्यामध्ये माझे लहान मुलं आहे, 4 वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये, ते कोरोनामध्ये गेले. तर आता लहान मुलं आहे माझे, माझा 13 वर्षाचा मुलगा आहे, त्याला आतापासून झोप नाहीये. तर आता आम्ही काय करायचं? मला हा डीपी प्लॅन नको आहे, माझं घर मला पाहिजे. माझं एवढंच म्हणणं आहे सरकारला, मला डीपी प्लॅन नाही पाहिजे, नाही पाहिजे.
माझं नाव स्मृती बाबळे. मी लोहगाव काळभोर वस्तीमध्ये राहते. माझं अर्ध्या गुंठ्यामध्ये घर आहे आणि 30 वर्षाला माझे मालक वारलेले आहेत. मला दोन मुली आहेत, एकीचं लग्न झालं, एकीचं लग्न नाही झालं. आणि ती माझी धाकटी मुलगी कलाकार आहे. आज काम आहे उद्या काम नाही. कलाकारचं ह्या हातावर सपोर्ट आहे. मी बँकेतनं कर्ज घेतलं, सहकारी बँकेतनं. ते लोन भेटतं अजून 5 वर्षे. घर तुटलं, मी जाणार कुठं? मुलीचं लग्न करणार कसं मी? घर नको झालं रद्द, तुम्ही दुसरीकडनं डीपी काढा, आमच्या इकडनं फक्त रद्द करा.